नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय तुमचं काय नाही सांगा कमेंट मध्ये. आज म्हणचाल पूनम ताई आज स्वयंपाकाला बसली, रोज पूजा ताई करते. रोज म्हणलं तुझं स्वयंपाकाचा व्हिडिओ आहे तर म्हणलं आज मला करू दे म्हणलं. भाजी आणली बघा काल बायडा काकूच्यातनं आमटीची, तिला शिजवून घेतली डाळ टाकून मस्त गिर शिजले म्हणून पळीनच म्हणलं जरा ही करावं बारकी, जरा ताट पडतं ही पितळी तर करते. आता आवाज कमी करा परानो. आणि ताईनं जाऊन हो का ताईला लावलं होतं ही मिरच्या लसूण
अरे बारीक कर खालचं बटन.
तिकडून कुठून आणला बघा त्या वस्तीवर दुकानवाल्याच्यातनं.
हम्म.
मिरच्या हिरव्या काय इथं ही होणार नाही, त्या बारीक होणार नाही त्या शेंगदाणं बिंगदाणं. एकदाच आणलं होतं आम्ही कुठून तर हे करतो मिरच्या बिरच्या हाय त्या म्हणून इथनंच आणलं. तिला म्हणलं आणजा मिरच्या कुठून, भाजी करूया म्हणलं. झाली बारीक पाक तर गिर करून मग खाया दाताला नको काम. आमटीची भाजी छान लागते बघा. पायडा काकून मुलकाची दिलती बघा, नीट करून करून एवढी झाली बघा, शिजून एवढीच झाली आहे, एवढीच तरी मस्त झाली. गरगाटा म्हणजे पातळ असते ती का सुकं करते ती. आता अशी भाजी करते बघा मी. लय दिवस झालं पालेभाज्याचा असा गरगाटा विरगाटा काहीच नाही. आणि इकडं आल्यापासून माळाला तुम्हाला तर माहित आहे रोज मटण कवा तर अंडी सारखं चालूच आहे. त्यामुळं म्हणलं भाजी करावी आज. त्यांच्या आवडीचं ती खाते, ती आपल्या आवडीचं बी आपण खाल्लं पाहिजे का नाही. मला ह्या भाजीचा गरगटा लय आवडतो, पालकाचा पण आवडतो बरं का मला, पण आमच्या नवऱ्याला आवडतो नवऱ्याला बी, पर काय होतं सांगू का तुम्हाला, ती खाल्लं का पोटात दुखाय चालू होतंय. ती पालकाची भाजी तांदूळ रानात असतो ती खात नाही तर. आता ह्याच्यात मिरचू भाजायचं, सगळंच टाका मिरचू ग,
हम्म.
तिखट नाही त्या मिरच्या बघा ह्याला. पाणी कसं काय सुटले, पाणी टाकलं होतंस का?
नाही नाही मीठ टाकलेलं पण.
तर ती वलं आहे होतं ही चुली ठेवल्यामुळे.
तूच हलाय लागली लाका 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 लाका.
अगं ती बघूला हलवते का, अगं वल्ली आहे ग.
त्या पळीनं हलव गे. असू दे, काय होत नाही, उलट चरचर होतंय. हा ठेवतात.
कच्च्या मिरच्या कुठल्या त्या जरा चांगलं भाजलं पाहिजे ना. लसूण बिसून आणलाय वाटून, येऊन जाऊन जिरं संपलंय, आता जिरा आणाय सांगाय पाहिजे हाय का नाही?
जिरं संपलं.
जिऱ्याचं चार दाणा असतं म्हणजे भारी झालं असतं. तर असू दे आता,
कुठल्याला हाय मसाला मग ते जिरं?
नका ते त्याला मटणाचं हात लागलेला असतं ते.
हम्म हम्म हळद टाका थोडी तर.
मस्त भरणे आहे त्या बरं का घरी, पण आणल्या नाही त्या इथं ठेवायच्या कशात? भरण्या भरण्या द्यायला.
सांगितलं मी मावशीला त्या भरण्या द्या म्हणलं दोन चार मला.
अगं भरण्या मुलकाच्या इथं घरी
असं ते
खार घालते का त्याचा?
खार कशा जायला एखादं हे ठेवाईल ना साबण निरमा काय राहिलं तर ठेव.
अगं पर इथं भरण्या ठेवाय जागा पुरत नाही पिठी.
अगं त्या खाटाखाली घालायचं आता का करायचं?
खाट म्हणजे आपलं कपाट आहे.
हम्म खाट म्हणजे आपलं कपाटच म्हणायचं.
हे पाणी काढलं होतं बघा, हे वाटा येईल. वाव, वाढवू काय पाणी?
थोडीच करले करून मी.
नाही लय करत, पण जरा तरी काला करून भाकरी संग खायला पाहिजे.
तुला जर बाया कालाच खायचा असतोय सदा ना काला.
मित्रांनो मी तुम्हाला दिसाय हाडकुडू दिसते, पण मला तर काला खाल्ल्याशिवाय पोट भरत सुक्यानं मला टोटर बसते आता, माझं पोटच भरत नाही.
काला खाल्ल्याशिवाय हिला होत नाही.
मग भाजी जरा बारीक खाल्ली नाही असू द्या, शिजली गिर.
पितळेत वाटायला नाही तुला ग.
जरा मोठी परात ती खरकाट आहे मग घेतलेलं पाणी ओतून घेतली असं बरं झालं. असं कसं चवीला लागलं बाद झालं आहे का नाही? बाद झालं. तर भाजी बघा अशी झाली, ह्याला अजून टाकायचं आहे मीठ. कुठे मिरच्यात नाही टाकलं होतं मीठ,
टाकलं होतं बरं.
एवढं टाकते.
या जेवायला.
झालं तर जमाय आपली भाजी बघा. शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि जरा शिजली गुदू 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 गुदू, त्यातले हे कूट हे शेंगदाण्याचं टाकलेलं.
बस लय कुठ होतंय गटच मुटच भाजी.
सक्रातीला सकट भाजी आणाय आपल्याला त्यांच्याकडे जावं लागतंय.
हिथं बी हाय भाजी.
आहे का ह्यांच्यात?
होय होय, मी म्हणलं भाजी करायची तर अहो मग हिथं होती की आपल्यात म्हणल्या.
आपल्यात नव्हतं की बी आपण टाकली असती.
आता जरा आणू आणि पाच वाजता जरा एखादं काम करू, काहीतरी आणू.
बरोबर. काय आणू?
असं काय तर तुला असं लगेच सांगून तू लगेच पळती इथलं काम सोडून. काय कर इथं म्हणती, मी मोर्चा करून येते म्हणती.
बरोबर. अजून मित्रांनो कुठं का जायचं असं ना जाते हिच्या संग आपली बॉडीगार्ड म्हणून असू द्या हिला बी सुट्टीला
हम्म तो बॉडीगार्ड सोबून दिसेल का मी सोबून दिसेल.
असू दे. रात्री बघा त्यांच्यातलं कालवण त्यांनी दिलतं बटाट्यातल्या, त्यांची प्लेट इथंच आहे.
आपला डबा तिकडं आहे दूध दिलेला. दूध बघा उरलं त्यामुळे तसंच दिलं म्या. पुन्हा म्हणजे दे लेकरं पिनाय दे, वैतागले लेकरं बी, दोन पोरं पिनाय दे आणि पिना बापू पिना.
आणि तर पीच नाही तिला सर्दी झाल्यापासून ते दूधच पिणार.
हम्म, आता चहा पिऊन आली तिथं.
आता गेलते की लुगू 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 मिरच्या बारीक करायला ताईला लावलं का माग गेली.
चाळीस रुपये खर्च पोरगी दररोज बाया, मला तर शंभर रुपयाचा खर्च आहे म्हणल्यावर आहे.
ताई तुला सांगते माळाला येऊन लय पैसे जायला लागले.
लय चालले बाया.
तिकडे घरी होतं ते बरं होतं का नाही?
मग काय तर ती भाऊजी दोन तीन दिवसात ना जरा बरं होतं. आता दररोजच आहे.
आणत होतं घरी चांगलं कणाच आणत होतं फळं केळ सफरचंद.
अगं तिला तिला दुकान माहीत झाल्यामुळे तशी करते ती.
आता दुकान माहीत लगेच जातोय.
म्हणून ती ते नाही नाही ना तर एकटीच पळती या.
हा दोघच लुगू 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 पळते ती.
बापू य य मर जाते बापू य य मोहर जाऊन अशी मागा हात करते त्याला. ऐकते अजून नाही नाही तुला नाही काय म्हणत, आमचं आमचं चाललंय. शँडल काढू तुझं वे शँडल सगळंच खाटव बसली का? हा
फोन बघू बोलते तर पोरगी का नाही.
लय बोलती राव रावच. उकळायला लागली भाजी.
तोंडाला पाणी सुटले, जीव दे आता भुकेले या पोट लयच भुकेलंय.
माझं तर भूक पोट लय भुकालय नुसतं भूक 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 करायलय. कधी येतय मोहरण कधी गाटा गाटा खातय म्हणतय या.
हम्म.
कसं करतय भूक
त्या मोबाईलात करतोय भू आता.
होय लेकर का नाही लय कराय मत ती. मित्रांनो शिजली बघा भाजी आपली, अशी हिरवा गार गरगट आहे. या सगळेजण खायला. मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. दोन हातानं.